नमस्कार, समृद्ध कला क्लासमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आत्ताच दिवाळी झाली. आपण सर्वांनी दिवाळीत खूप रांगोळ्या काढल्या. रांगोळी काढण्यासाठी खूप रंगांच्या रांगोळीचा आपण वापर केला, पण नंतर या एकत्र झालेल्या रांगोळीचं करायचं काय हा मोठा प्रश्न असतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एकत्र झालेल्या रांगोळीचे पुन्हा कलरची रांगोळी कशी तयार करायची ते. पद्धत अगदी सोपी आहे, पटकन रंग तयार होतात आणि अगदी बाजारातून आणतो तसेच्या तसे सेम. चला तर पाहूया. व्हिडिओ पूर्ण पहा, नक्की आवडेल. ही ताटामध्ये मी रांगोळी घेतलेली आहे. ही बघा, रांगोळी अशी पसरून घ्यायची. त्यामध्ये हा ॲक्रॅलिक कलर आहे, ब्राऊन कलर आहे, तो मी थोडासा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि एक चमचा पाणी घेतलेला आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घेतले. पहा, एकदम डार्क रंग तयार झालेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डार्क का घ्यायचं तर सुकल्यावर ते फिकट होतात. 1 ते 2 तास फॅनखाली किंवा असंच ठेवून द्यायचं आणि ते सुकतात. दुसरा रंग घेतलेला आहे, तो हिरवा रंग घेतलेला आहे ॲक्रॅलिक. त्याच्यामध्ये पण 1 ते 2 चमचे पाणी घालायचे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, एकदम छान रंग तयार झालेला आहे. हा पण वाळत घालायचा आहे, पेपरवर वाळत घालायचं आहे. उन्हात घातला तर त्याचा फिक्का रंग तयार होतो, म्हणून उन्हात नाही घालायचा. म्हणून वॉटर कलरमधला ॲक्रॅलिक कलर घ्यायचा, आपल्या घरातच घ्यायचा. 1 ते 2 तासात सुकतात आणि ॲक्रॅलिक रंग हे लवकर सुकतात. हा थोडा दुसरा रंग आहे, त्याच्यामध्ये मी जांभळा रंग टाकलेला आहे, त्याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे. शक्यतो डार्क कलरच घ्यायचे, कारण का ते सुकल्यावर फिकट होतात. हे बघा, 3 रंग आपण तयार केलेले आहेत.
आणि अगदी बाजारात रंग दिसतात तसेच झालेले आहेत. हे बघा. आणि आता एक चाळणी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये हे रंग व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत. थोडे खडे किंवा कचरा असेल तर तो काढून टाकायचा आहे. चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचे हे तिन्ही रंग. हे बघा, हा जांभळा रंग, किती छान रंग तयार झालेत. अगदी सेम बाजारात मिळतात तसेच्या तसेच. आता हा ब्राऊन कलर एकदम छान झालेला आहे. बघा, त्यातले खडे वगैरे निघालेले आहेत. असे तीन रंग तयार झालेले आहेत. खूप सॉफ्ट चाळल्यामुळे ते एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आता या रांगोळीचा वापर आपण पुन्हा रांगोळी काढण्यासाठी करूयात. हे पहा, वेगवेगळे डिझाईन आपण काढू शकतो. दुसरे कोणतेही रंग आपण घेऊ शकतो. तुम्ही सुद्धा वापरलेल्या खराब झालेल्या रांगोळीचा असा उपयोग जरूर करा. कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रांगोळीच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.